श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय-29. अग्निप्रवेश, वासवी कन्या आणि गोत्रांचे विवरण. अग्निप्रवेश केलेल्या जोडप्याचे वर्णन.
आम्ही कुरुंगड्डा येथे पोहोचून श्रीपादांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या आज्ञेनुसार आम्ही त्यांच्या सानिध्यात बसलो. श्रीपाद असे म्हणाले,
जे अनन्य भावाने शरणी येतात त्यांचे मी अवश्य रक्षण करतो. मुलांनो, काल झालेला श्री वासवी जयंती उत्सव तुम्ही डोळ्यांनी पाहून धन्य झाला आहात. माझ्यासाठी देश आणि काळ हे हातातील चेंडूसारखे आहेत. कुठेही घडणाऱ्या, घडत असलेल्या किंवा घडणाऱ्या घटनांना मी भूतकाळात, वर्तमानकाळात किंवा भविष्यकाळात बदलू शकतो. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुमचा प्रवास अंतहीन वाटावा अशा प्रकारे मी देश काळावर नियंत्रण ठेवू शकतो. तुमच्या चैतन्याच्या पातळीनुसार मी तुम्हाला समजतो. सर्व धर्मांचा त्याग करून तुमच्या अंतर्यामी असलेल्या मला शरण आल्यास आणि माझ्या आदेशानुसार कर्म केल्यास मी तुमचा सर्व भार उचलून तुम्हाला पहिला तीरी पोहोचवीन. केवळ शब्दानेच निसर्गावर नियंत्रण ठेवू शकत असल्यामुळे मी सरस्वती या नावाने प्रसिद्ध होईन. कलियुगातील मानव हिरण्यकशिपूसारखे आहेत. त्यांच्या समस्या, भावना, विचार आणि पद्धती खूप गुंतागुंतीच्या आहेत. ते निसर्गविज्ञानात भौतिकदृष्ट्या खूप प्रगती करतील आणि हिरण्यकशिपूप्रमाणे प्रकृती मातेकडून वरदान मिळवतील. त्या सर्वांना अनुसरून प्रल्हादासारख्या निरपराध भक्तांचं रक्षण करण्यासाठी मला या कलियुगात नृसिंहसारखा अवतार घ्यावा लागेल. त्यामुळे नृसिंह सरस्वती या नावाने आणखी एक दिव्य अवतार घेऊन मी गाणगापुरात, गंधर्वपुरात विख्यात होईन, असे ते म्हणाले. कन्यका परमेश्वरीचा वृत्तांत आणि आदेश. त्यानंतर त्याने श्री वासवी मातेबद्दल सांगितले. समाधी नावाचा एक तपस्वी जगन्मातेचा भक्त होता. त्याने कुसुमश्रेष्ठी म्हणून जन्म घेतला. आद्यशक्तीने वासवी या नावाने त्याची कन्या म्हणून जन्म घेतला. विष्णुवर्धन राजाने अयोग्य इच्छा व्यक्त केली. आर्यवैश्यांनी अग्निकुंडात उडी घेऊन आत्मसन्मान वाचवणेच योग्य मानले. डोळी दिपून टाकणाऱ्या तेजाने आर्य महादेवी असलेल्या श्री वासवीने आपल्या आईवडिलांना आणि आपल्या गोत्रातील लोकांना आर्य महादेवी रूपात दर्शन दिले. ते महाप्रचंड तेजोमय रूप पाहू शकणार नाही, त्यामुळे अनेकजण मूर्छित झाले. अंबिकेने आपले तेजोमय रूप मागे घेतले आणि ती पुन्हा सामान्य वासवी कन्येसारखी दिसू लागली. त्या देवीने आपल्या कुलबांधवांना पुढीलप्रमाणे सांगितले. बंधू आणि भगिनींनो, आपण अग्नीत प्रवेश करताच विमलादित्याच्या मस्तकाचे 1000 तुकडे होतील. वैश्यकुळाचे कुलदैवत असलेले नगरेश्वर स्वामींना तुम्ही नेहमी आपल्या मनात ठेवा. विंध्यवासिनी म्हणून वास करणारी दुसरी कोणी नसून ती मीच आहे. गोब्राह्मण सेवा, कुलदैवतांची पूजा, गोत्रपूजा इत्यादी आपली विहित कर्तव्य व्यवस्थित पार पाडा. मी तुम्हा सर्वांना अभय देत आहे. मी घालून दिलेले नियम तुम्ही पाळल्यास माझ्या पैंजणांचा मंजूळ ध्वनी तुमच्या घराघरात आणि हृदयात ऐकू येईल. तुमच्या घरांमध्ये लक्ष्मीची कला तेजस्वीपणे नांदेल. तुम्ही अजय होऊन या जगात सर्व सुखे आणि शुभ गोष्टी प्राप्त कराल आणि कैलासाला पोहोचून परलोकातील सुखभोगही मिळवाल. तेव्हा मी विचारले, महाप्रभू, अग्निकुंडात प्रवेश करणारी जोडपी कोण होती? त्यांची गोत्रे कोणती होती? कृपा करून सांगावे. त्यावर प्रभूंनी प्रसन्न होऊन असे सांगितले, केवळ 102 गोत्रांचे लोकच आर्यवैश्य म्हणून ओळखले जातात. आर्य महादेवी असलेल्या श्री वासवी कन्येसोबत अग्निकुंडात प्रवेश केलेल्यांचे स्मरण केल्यानेही पापमुक्ती होते. गोत्रांचे विवरण.
लाभादी महर्षीच्या गोत्रातील धनद आणि धनलक्ष्मी यांचे सर्वप्रथम स्मरण करावे. आर्यवैश्यांची गोत्रे श्रद्धेने ऐका. प्रभातस गोत्र, मांडव्य ऋषींशी संबंधित मांडवस गोत्र, अंगिरस ऋषींशी संबंधित गाबुरस गोत्र, गोपक ऋषींचे गोपकस गोत्र, पुतिमाश मुनींचे पुतिमाशस गोत्र, श्रीवत्स मुनींचे श्रीवत्सस गोत्र, कण्व महर्षीचे कण्वस गोत्र, कंदर्प मुनींचे कंदर्पस गोत्र, गालुभ्य ऋषींचे गालुभ्यस गोत्र, देववल्यू ऋषींचे देववल्क्यस गोत्र, मैत्रेय ऋषींचे मैत्रेयस गोत्र, सनक महर्षीचे सनकस गोत्र, अंगिरस मुनींचे उत्तमोजस गोत्र. या उत्तमोजस गोत्राचे एक वैशिष्ट्य आहे. अग्निपूजा करणारे हे अंगिरस पुढे नारद म्हणून प्रसिद्ध झाले. वामदेव ऋषींचे वामदेवस गोत्र, कश्यप मुनींचे काश्यपस गोत्र, जरत्कारू मुनींचे जरत्कारस गोत्र, सुरीक्षण मुनींचे दुर्वासन गोत्र, मौगल्य ऋषींचे बेदिन मौगल्यस गोत्र, अत्रेय ऋषींचे अत्रेयस गोत्र, जातुर्कण मुनींचे जातुर्कणस गोत्र, पौंड्रक मुनींचे पौंड्रकस गोत्र, धौम्य ऋषींचे सुब्रह्मण्यस गोत्र, वायव्य ऋषींचे वायव्यस गोत्र, पराशर ऋषींचे पाराशर्य गोत्र, पौलस्थ्य ऋषींचे पौलस्थ्यस गोत्र, अगस्त्यस गोत्र, अगस्त्य ऋषींचे अगस्त्यस गोत्र, गौतम ऋषींचे गौतमस गोत्र, भार्गव ऋषींचे बोधायनस गोत्र, जैमिनी ऋषींचे मास्कस गोत्र, मतंग ऋषींचे हरिवल्पस गोत्र, संवर्त मुनींचे व्यापस गोत्र, विश्वक्सेन ऋषींचे विश्वक्सेनस गोत्र, तुम्बुरु ऋषींचे शांडिल्यस गोत्र, पुशल ऋषींचे विष्णुवृद्ध गोत्र, वरुण ऋषींचे वैरोहित्यस गोत्र, सुकांचन ऋषींचे सुकांचनस गोत्र, परंतंतु मुनींचे परंतंतुस गोत्र, देवल ऋषींचे पवित्रपाटणस गोत्र, पिंगळ ऋषींचे पिंगळास गोत्र, कपिल मुनींचे कपिल गोत्र, भारद्वाज ऋषींचे भारद्वाजस गोत्र, मुनिराज ऋषींचे मुनिराजस गोत्र, ऋष्यशृंग ऋषींचे ऋष्यशृंगस गोत्र, मंदपाल ऋषींचे मंदपालस गोत्र, उग्रसेन ऋषींचे उग्रसेनस गोत्र, मार्कंडेय ऋषींचे मार्कंडेयस गोत्र, मंजुद्रथ ऋषींचे मौजायनस गोत्र, याज्ञवल्क्य ऋषींचे याज्ञवल्क्यस गोत्र,
बाभ्रव्य ऋषींचे बाफ्रेयस गोत्र, प्राचीन ऋषींचे प्राचीनस गोत्र, श्रीधर ऋषींचे श्रीधरस गोत्र, जडभरत ऋषींचे जडभरतस गोत्र, गार्ग्य ऋषींचे पित्तिरिस गोत्र, कौंडिन्य ऋषींचे कौंडिन्यस गोत्र, वेदनिधी ऋषींचे कपितरस गोत्र, भृगु महर्षींचे भार्गवस गोत्र, संवर्तन ऋषींचे संवर्तस गोत्र, हयग्रीव ऋषींचे त्रिजटस गोत्र, वाल्मिकी ऋषींचे वाल्मिकस गोत्र, पवित्रपाणी ऋषींचे तैत्रेयस गोत्र, मरीची ऋषींचे मरीचस गोत्र, बोधायन ऋषींचे सौवर्णस गोत्र, शबर मुनींचे औचित्सस गोत्र, काम्यक ऋषींचे कांतेयस गोत्र, सत्यव्रत ऋषींचे सात्यस गोत्र, महासेन ऋषींचे सनत्कुमारस गोत्र, कौत्स ऋषींचे कौत्सस गोत्र, स्थूलशिरस ऋषींचे वटुकस गोत्र, कृष्णद्वैपायन ऋषींचे शौचयस गोत्र, माधव ऋषींचे जंबोसुदनस गोत्र, शरभंग ऋषींचे शरभंगस गोत्र, नेत्रपाद ऋषींचे नेत्रपादस गोत्र. या गोत्रामध्ये नेत्रपाद यांच्या वंशातील धौम्य यांना नेत्रपाद धौम्य म्हटले जाते. विष्णुवृद्ध मुनींचे गृत्स्नसदस गोत्र, चक्रपाणी मुनींचे चक्रपाणीस गोत्र, बृहस्पतींचे जीवंतीस गोत्र, वशिष्ठ ऋषींचे वशिष्ठस गोत्र, तुर्यव्रत ऋषींचे शौनकस गोत्र, मौसल ऋषींचे सुवर्णस गोत्र, अंगिरस ऋषींचे सौवर्णस गोत्र, सनंदन ऋषींचे सनंदनस गोत्र, पुंडरीक ऋषींचे उत्कृष्टस गोत्र, अंगिरस ऋषींचे शुक्लस गोत्र, पुंडरीक ऋषींचे पुंडरीकस गोत्र, कृष्ण ऋषींचे कृष्णस गोत्र, त्रिजट ऋषींचे तरणीस गोत्र, पल्लव मुनींचे पल्लवस गोत्र, चतुष्कर्ण ऋषींचे मुसलस गोत्र, अश्वलायन ऋषींचे अच्छायन गोत्र, सौंदर्य मुनींचे सुंदरस गोत्र, वरुण ऋषींचे वरुणस गोत्र, जाबाली ऋषींचे वासुदेवस गोत्र, शारंग ऋषींचे शारंगवस गोत्र, सुतीक्ष्ण ऋषींचे सुतीक्ष्णस गोत्र, सौम्य ऋषींचे सौम्यस गोत्र,
पौलस्त्य ऋषींचे परस्परायणस गोत्र, कौशिक ऋषींचे कौशिकस गोत्र, प्रेतमनस्क ऋषींची चामरणस गोत्र, सनतकुमार ऋषींची जाबालस गोत्र, पावन ऋषींचे नारदस गोत्र, बृहदीश ऋषींचे बृहवसूस गोत्र, विश्वामित्र ऋषींचे विश्वामित्रस गोत्र. मुलांनो, ही 122 गोत्रे आहेत असे ते म्हणाले. श्री धर्मगुप्त यांनी श्रीपादांना असे म्हटले, महागुरूंचा जय जयकार असो. तुम्ही सांगितलेल्या 122 गोत्रांमध्ये लाभा गोत्र नाही. लाभादी गोत्र त्यात मिळवल्यास 103 गोत्रे होतील. प्रभू, माझ्या शंकेचं निरसन करावे. तेव्हा श्रीपाद असे म्हणाले, लाभादी महर्षीच्या गोत्रालाच धनदकुल गोत्र असेही नाव आहे. लाभादी महर्षीशी संबंधित एक काश्यपस गोत्र आहे. प्रभात गोत्रामध्ये अग्निप्रवेश केलेल्या जोडप्यांमध्ये अभिरामांबा आणि रामचंद्रार्य यांच्याशिवाय कुसुमांबा आणि कुसुमश्रेष्ठी हे देखील होते. लाभादी महर्षीचे धनदकुल गोत्र अस्तित्वात आहे. काश्यपस गोत्र निर्वंश झाले आहे, म्हणजे त्याचा वंश संपला आहे. काश्यपस गोत्र निर्वंश झाल्यामुळे आणि धनदकुल गोत्र अस्तित्वात असल्यामुळे एकूण 122 गोत्रे झाली आहेत. कलियुगाच्या शेवटी जेव्हा श्रीवासवी कन्यकेचा विवाह श्री नगरेश्वर प्रभूंची होईल, तेव्हा श्रीवासवी कन्येचे गोत्र प्रभात गोत्र आणि श्रीनगरेश्वरांचे गोत्र काश्यपस गोत्र असे सांगितले जावे.
हेच यातील धर्व सूक्ष्म आहे. जोपर्यंत श्रीवासवीला कन्या मानले जाते तोपर्यंत 122 गोत्रांमध्ये धनदकुल गोत्राची गणना करावी. कलियुगाच्या शेवटी लाभादी महर्षीचे गोत्र हेच काश्यप गोत्र आहे हे समजून घ्यावे. कलियुगाच्या शेवटी धनदकुल गोत्र निर्वंश होईल असे त्यांनी सांगितले. अग्निप्रवेश केलेल्या जोडप्यांची नावे. श्रीपादांनी अग्निप्रवेश केलेल्या जोडप्यांचा तपशील पुढीलप्रमाणे सांगितला.
1. अभिरामंबा रामचंद्रुडू. 2. भ्रमरांबा बालार्कश्रेष्ठी. 3. राजमुखी राजेंद्रगुप्त. 4. राज्यलक्ष्मी द्रविणराजश्रेष्ठी. 5. समदर्शिनी सोमदुडू. 6. कीर्तिकांता उत्पलाक्षुडू. 7. भीमांबा पृथ्वीशगुप्त. 8. पुष्पांबा भुवनाथपश्रेष्ठी. 9. चित्रभाषिणी चित्रशुभगार्युलू. 10. बालामणी बलदेवश्रेष्ठी. 11. रागमंजरी रागाख्यश्रेष्ठी. 12. पल्लवांबा पालाह्वयश्रेष्ठी. 13. नारीमणी नागाख्यश्रेष्ठी. 14. धनलक्ष्मी धनदगुप्त. 15. रुक्मवती पावनश्रेष्ठी. 16. चंद्रमुखी पूतात्माचार्युलू. 17. धर्मांबा उत्तमाह्वयश्रेष्ठी. 18. अमृतभाषिणी गौतमश्रेष्ठी. 19. पल्लवांबा मल्लाख्यश्रेष्ठी. 20. विचक्षणांगी रक्षणाह्वयश्रेष्ठी. 21. चंद्ररेखा शृंगधामश्रेष्ठी. 22. जाह्नवी जमदग्निगुप्त. 23. कलावती चंद्राख्यश्रेष्ठी. 24. नीलांबा नंदाख्यश्रेष्ठी. 25. पल्लवपाणी वल्लभश्रेष्ठी. 26. अनुमिता अनंतश्रेष्ठी. 27. पोतमांबा भोगाख्यश्रेष्ठी. 28. विमला कपिलाचार्युलू. 29. अभिनवांबा अमलश्रेष्ठी. 30. तारकावली वामनार्युलू. 31. कनकांगी कुमुदाख्यश्रेष्ठी. 32. इंदुमुखी विदाख्यश्रेष्ठी. 33. कमालावती गजनत्वश्रेष्ठी. 34. चंचलाक्षी पावनाख्यश्रेष्ठी. 35. भ्रमरामणी दंतुनामार्म्य. 36. मंजुवाणी सुंदराख्यश्रेष्ठी. 37. अर्यमांबा मल्लाख्यश्रेष्ठी. 38. कुंदरदना गोविंदगुप्त. 39. अब्जमुखी जामदग्निश्रेष्ठी. 40. कमलाक्षी समदाख्यश्रेष्ठी. 41. धारिणीदेवी कुमारश्रेष्ठी. 42. हल्लकांबा पार्थिवाचार्युलू. 43. धनलक्ष्मी धनदगुप्त.
44 लोलांबा लोकाव्ययश्रेष्ठी, 45 कमालावती गौडाख्यश्रेष्ठी, 46 सौदामिनी भंबरार्युलु, 47 चंद्रकला चंद्रमौलीश्रेष्ठी, 48 तनुमध्या धृतसत्यश्रेष्ठी, 49 सुदर्शिनी सौदाख्यश्रेष्ठी, 50 सुबोधिनी सिंहसेनार्युलु, 51 मोहिनी पवित्रपाणीश्रेष्ठी, 52 कुसुमांबा कुसुमश्रेष्ठी, 53 बालामणी जनार्दनश्रेष्ठी, 54 दंतवती अमृताख्यश्रेष्ठी, 55 समशीला सकलाख्यश्रेष्ठी, 56 चित्रलेखा कुशलाव्ययश्रेष्ठी, 57 भामामणी भास्कराचार्युलु, 59 धनवती धर्माख्यश्रेष्ठी, 60 श्यामलांबा कृष्णश्रेष्ठी, 61 सरस्वती परशिवश्रेष्ठी, 62 कालीवतंस बालकश्रेष्ठी, 63 हेमरेखा स्वर्णरथश्रेष्ठी, 64 मणिशलाका कंदर्पश्रेष्ठी, 65 मेधांबा मार्कंडेयश्रेष्ठी, 66 पृथ्वीदेवी पृथुनामश्रेष्ठी, 67 धनदांबा मुलार्युलु, 68 प्रोल्हासिनी पुण्यराशीगुप्त, 69 बिंबाधरी पीनपक्षार्युलु, 70 पल्लवांबा भोगाक्षश्रेष्ठी, 71 हेमांगी मृत्सध्वजार्युलु, 72 देवांबा भोगाक्षश्रेष्ठी, 73 इभयाना नागाह्वयश्रेष्ठी, 74 भूमांबा ब्रह्मार्युलु, 75 विदुरांबा माधवार्युलु, 76 सोमप्रभा सिंहध्वजश्रेष्ठी, 77 कंबुकांठी कपिलार्युलु, 78 वासंतिका अर्धनारीशश्रेष्ठी, 79 विपुलांबा नादध्वजश्रेष्ठी, 80 मंजुवाणी गुणपुंजगुप्त, 81 नीलवेणी भानुगुप्त, 82 कृष्णांबा नागाह्वयश्रेष्ठी, 83 पुष्पधामा विदाख्यगुप्त, 84 प्रभावती पद्मनाभश्रेष्ठी, 85 नवनीतांगी विन्नाख्यगुप्त, 86 विन्नमांबा विश्वनाथश्रेष्ठी, 87 मेधांबा वीरभद्रार्युलु, 89 गंगाभवानी विद्याधरश्रेष्ठी, 89 चित्रांगी विन्नवरेण्यगुप्त, 90 सुंदरी
जीमूतश्रेष्ठी, 91 राजमुखी राजेश्वर श्रेष्ठी, 92 उत्पलाक्षी पंडितार्युलू, 93 पद्मगंधी बालभानुश्रेष्ठी, 94 सत्यवती सत्यसंधश्रेष्ठी, 95 चंद्रांबा जलदाख्यश्रेष्ठी, 96 पावनीदेवी चंद्रबाणश्रेष्ठी, 97 पद्माक्षी मेघसेनगुप्त, 98 चपलाक्षी सिंहमुखश्रेष्ठी, 99 मणिमाला घनमुखार्युलू, 100 दावनी निर्जलसेनगुप्त, 101 लीलावती जनार्दनगुप्त, 102 कुमुदपल्ली सुदर्शनश्रेष्ठी.
हा तपशील सांगितल्यानंतर श्रीपाद ध्यानस्थ झाले. त्यांनी आम्हालाही ध्यानात बसण्यास सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.